जिंतूर तालुक्यामध्ये घरकुल वाटपाच्या घरकुलाचे प्रमाणपत्र वाटपाच्या संदर्भामध्ये जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये परभणी जिल्ह्यातील पालकमंत्री त्याचप्रमाणे राज्यमंत्री असलेल्या माननीय नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी भर कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांना मारण्याची, कानशिलात लावण्याची, त्याचप्रमाणे भरल्या सभेमध्ये जी अपमानास्पद गोष्ट केलेली आहे तिच्या निषेधामध्ये आमच्या पंचायत समिती आमगाव येथे, त्याच पद्धतीनं आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तसेच Maharashtra राज्यामध्ये ह्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी काळी फीत लावून सदर घटनेचा निषेध नोंदविलेला आहे.
आंदोलन करणार आहात का?
सात तारखेला काम बंद करण्याचा आमच्या संघटनेचा निर्धार आहे. त्यामुळे आदरणीय मेघनाताई बोर्डीकर पालकमंत्री यांच्या निषेध म्हणून त्यांनी जो वक्तव्य केला आहे त्या वक्तव्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी संघटनेतील संवर्गातील जी काही आमचे अधिकारी कर्मचारी काम करत आहेत त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना जो जीवे मारण्याचा किंवा कानशिलात लगावण्याचा जो वक्तव्य केलेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही यापुढे सुद्धा काम बंद करण्याचा राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर निर्धार केलेला आहे.